गोलमेज परिषदेमध्ये अस्पृश्यासाठी बाबासाहेबांनी वेगळ्या मतदारसंघाची मागणी केली. महात्मा गांधींनी कडाडून विरोध केला, परंतु बाबासाहेबांनी अस्पृश्यासाठी वेगळ्या मतदारसंघाची कशी गरज आहे हे पटवून सांगितलं आणि गोलमेज परिषदेमध्ये सगळ्या मतदारसंघाची मागणी मंजूर झाली. आणि महात्मा गांधी भारतामध्ये आल्यानंतर येरवडा जेलमध्ये उपोषणाला बसले. एकवीस दिवस उपोषण चालू होतं. भारतामध्ये हल्लाकोळ माजला होता आणि आणि त्याच निमित्ताने पुणे कराराची पुणे कराराची निर्मिती झाली. बाबासाहेबांनी पुणे कराराला संमती दिली. जर पण त्यांनी निष्ठून सांगितलं, जर पुणे कराराची अंमलबजावणी जर झाली नाही तर या पुणे कराराला काही अर्थ नाही. आणि शेवटी त्यांनी सांगितलं, जर माझ्या समाजाचा मी उद्धार करू शकलो नाही तर स्वतःला गोळ्या झाडून घेईन. हे बाबासाहेबांचे शब्द. परिस्थिती पाहून पाठ फिरवणारी शासनकर्ती. जमात लावीत होती नातं कोणी मामाचं, म्हणत होती देऊ प्रतीक प्रेमाचं, घर तुमचंच आहे नाही दुसऱ्या कोणाचं, राहा इथं येऊन जीवन जगा आरामाचं, परंतु सांगणं माझ्या भीमाचं, हे जळतं घर आहे सवर्णाचं, नाही तुमच्या कामाचं, नाही तुमच्या कामाचं. नाही कधीच पटणार नाही ही मनधरणी चतुराई, बोली ठासून भीम तो ठाई, राव जमायचं आपलं नाही अशा दिमदमडीच्या पायी, माझा समाज विकणार नाही, अशा दिमदमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. अशीच व्हावे तुमच्यात कुणीतरी ग, जशी रमाई नांदली भीमाच्या घरी ग. रमाईनं संसार करता करता अखेर स्त्री जातीला यशोधरा, सावित्री, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर यांच्या सद्गुणाचा आरसा दाखवला. दिवस रात्र कष्ट करून दमल्याली रमाई आपल्या कंपाळाचं कुंकू पाहून मात्र आनंदून जायची. सौभाग्याचं लेणं बाई कुंकू माझ्या भाळी आणि ती दुर्घुन्न अंतःकरण जाळी राहिली जिवंत कैदाशीन ती काळी, अश्रू गाळण्याची ती येईल ती पाळी. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविली रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविली रमान, कुंकू लाविली रमान, कुंकू लाविली रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविली रमान, कुंकू लाविली रमान, कुंकू लाविली रमान. सुनेरा पैगाम लेकिन लेखी जा बुद्ध की कष्टी गई है आज मेरे वहाँ भीम जी की भारत पुरी पूजा पाई है. राजवैभवाची लालसा सोडून आणि दुःखाचं मूळ शोधून सिद्धार्थ गौतमाने जगाला मानवतेचा संदेश दिला. सम्यक संबुद्धी प्राप्त करून जगाला दीपवणारा बुद्ध धम्म दिला. निरंजना नदी काठी बुद्ध वृक्षाखाली त्याला ज्ञान प्राप्त झाली. राजकन्या सुजाताने दिलं अन्नदान ग्रहण केलं. ते अन्नपात्र नदीच्या प्रवाहात फेकल्यावर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेत गेलं आणि बुद्धाला संकेत मिळाला, आपल्याला ज्ञान प्राप्त झाली. ते दिवस होता वैशाखी पौर्णिमेचा. हो त्रिशरणाची मंगलवाणी घुमते मंगलधामी, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. एक संत असा कुलवंत आणि शीलवंत, शीलवंताची साथ मिळाली अखेरच्या मुकामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. सर्वास मिळावा वाटा असा ज्ञानधनाचा साठा. ठेवून गेला याच ठिकाणी उगव्या जगाचा स्वामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. ना शोध कुणाचा असता दुःखाचे कारण कृष्णा, तोडत यावर सांगून गेला महान अंतर्यामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. गाऊनी शिलाची गाथा जनमंती गाता गाता, इथेच नमतो माता आता ज्ञान तुझे गुचकामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. आली रे संधी नामी, सांगितले वामनला मी, उचल पोतळी पंचशिलेची येईल आपल्या कामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.